हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे Logo क्रिएशन. या आधीच्या एपिसोडमध्ये सुद्धा मी तुम्हाला एक Logo क्रिएट करून दाखवला होता. तो खूप सिंपल Logo होता, पण मी आज तुम्हाला अगदी स्क्रॅचपासून Logo कसा बनवायचा हे दाखवणार आहे. तर मी Logo बनवलेला आहे. तो Logo मी कसा बनवला आहे मी तुम्हाला आज दाखवते. तर एका ज्वेलरी ब्रँडसाठीचा हा Logo मी क्रिएट केलेला आहे आणि ज्वेलरी ब्रँडचं नाव होतं ग्लिंट ज्वेल. तर हा Logo तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. तर let's start. सुरुवातीला आपल्याला ब्लॅक कलरचा बॅकग्राऊंड घ्यायचा आहे. तर मी ब्लॅक सिलेक्ट करते. त्यानंतर मी इथे एलिमेंट्समधून जी लेटर सर्च केला होता, पण मला तसा भेटला नाही, म्हणून मी शेपमधून सर्कल सिलेक्ट केला होता. तर मी तो ग्राफिक्समधून सर्कल घेतला होता. आता मला सापडत नाहीये, तर मी हा वाला घेते. मी दुसरा सर्कल ही घेतलेला आहे आणि त्याला मी आता ब्लॅक कलर देते आणि आपल्याला याला सेट करायचं आहे, जेणेकरून त्याला जीचा शेप येणार आहे, जी लेटर. ओके, त्यानंतर मी इथे एक स्टार शेप घेणार आहे. स्टार किंवा तुम्ही शाईन असंही म्हणू शकता. स्टार शेप, तिथे बरेचसे आहेत तसे शेप्स, तर मी हा सिलेक्ट करते. याची साईज छोटी करून आपल्याला इथे ॲडजस्ट करायचं. त्यानंतर शेप्समधूनच मी लाईन सिलेक्ट केली होती. शेप्स.
तर मी हा शेप घेतला होता. ह्या शेपला थोडंसं ॲडजस्ट करू आपण आपल्या स्टारच्या अकॉर्डिंग. आपल्याला ह्याच्यावर सेट करायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला सेम शेप घ्यायचे आहे आणि त्याला फ्लिप करायचं आहे आणि त्याची साईज चेंज करून आपल्याला इथे सेट करायचं. ओके, तर ही जी लाईन होती, हा शेप होता, तो इथे बाहेर आपल्याला दिसतोय. तो आता आपल्याला हाईड करायचा आहे. मग त्याच्यासाठी मी इथे एक स्क्वेअर घेतलाय आणि स्क्वेअरची साईज चेंज करून त्याला इथे सेट केलेलं आहे आणि त्याला मी आपला बॅकग्राऊंडचा जो कलर आहे ब्लॅक तो दिलेला आहे. ओके, तो एवढं सिम्पल आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही स्क्रॅच पासून Logo क्रिएट करू शकता. आता आपल्याला इथे टेक्स्ट लिहायचं आहे, जे की ब्रँडचं नाव आहे. इथे तुम्ही टॅगलाईन सुद्धा लिहू शकता. ग्लिंट आणि आपल्याला त्याचं फॉन्ट स्टाईल चेंज करायचं आहे. मी इथे कोणता घेतला होता? ओके, ग्लॅसियल घेतला होता, तर तोच मी इथे सेट करते.
I feel like indifference, okay. आणि याची थोडीशी आपल्याला साईज कमी करायची. आता हा जो टेक्स्ट आहे तो खूपच त्याचे लेटर्स आहेत ते जवळ-जवळ आहेत, तर आपल्याला थोडंसं लेटर स्पेसिंग द्यावं लागेल. तर मी इथून लेटर स्पेसिंग देते. आणि लेटर स्पेसिंग कमी करूया आपण आणि इथे सेट करूया. आणि इथून आपल्याला या फॉन्ट्सना इफेक्ट द्यायचा आहे. आणि इथून कलर चेंज करायचा. जो लोगोला गोल्ड कलर आहे तोच कलर मी खाली देणार आहे. तर अशा पद्धतीने आपला लोगो तयार झाला आहे. तर तुम्हाला हा लोगो कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.